नमस्कार आपण पाहत आहात डी डी ए लाईव्ह बेकायदेशीर लॉटरी जुगाड अथवा तत्सम स्वरूपाच्या जुगाडामध्ये नागरिकांनी सहभागी होऊ नये असे आव्हान प्रशासनाने केले आहे अशा प्रकारचे कायद्या गुन्हा असून त्यावरील कारवाईची तरतूद आहे अनेक वेळा नागरिकांना फसवणुकीच्या जंजाळात अडकवतात आणि आर्थिक नुकसान सहन करावे लाग करतात त्यामुळे कोणत्याही स्वरूपाची बेकायदेशीर लॉटरी ऑनलाईन जुगाड किंवा तत्सम क्रियाकल्पनापासून दूर राहावे समाजात आर्थिक आणि सामाजिक धैर्य टिकवण्यासाठी सर्वांनी जबाबदारीने वागण्याची गरज आहे संशयास्पद लॉटरी किंवा जुगाड माहिती असल्या तोरीस पोलिसांना कळवावे असे आव्हान प्रशासनाने स्पष्ट केले आहे महाराष्ट्र झोपडपट्टी गुंड हातभट्टीवाले औषधी द्रवविषयक गुन्हेगार धोकादायक व्यक्ती दृकश्राव्य कलाकृतीचे विनापरवाना प्रदर्शन म्हणजेच व्हिडिओ पायरेट्स करणाऱ्या व्यक्ती वाळू तस्कर आणि अत्यावश्यक वस्तूंचा काळा बाजार करणाऱ्या व्यक्ती यांचा विधायक कृत्यांना आळा घालण्याबाबत अधिनियम एकोणीसशे एक्क्याऐंशी एमपीडीए अॅक्ट यामध्ये महत्त्वाची सुधारणा करून सदर कायद्याची व्याप्ती वाढविण्यात आली आहे उक्त कायद्यांमध्ये बेकायदेशीर जुगार बेकायदेशीर लॉटरी आणि मानवी अव्यापार करणाऱ्या व्यक्ती यांचा समावेश करण्यात आला आहे सदर सुधारणेमुळे बेकायदेशीर जुगार किंवा बेकायदेशीर लॉटरी चालवीत असेल किंवा ती चालवण्याची व्यवस्था करीत असेल किंवा बेकायदेशीर लॉटरीची तिकीटे विकत असेल किंवा अशा कामाशी संबंधित असेल किंवा लॉटरीबाबतच्या कायद्यान्वये शिक्षेस पात्र अपराध करीत असेल अशा व्यक्तींचा समावेश करण्यात आला आहे त्यामुळे बेकायदेशीर जुगार बेकायदेशीर लॉटरी याबाबतचे गुन्हे करणाऱ्या व्यक्तींच्या विधेयक कृत्यामुळे सार्वजनिक सुरक्षिततेस बाधा निर्माण होत असेल किंवा होण्याची शक्यता असेल अशा गुन्हेगाराविरुद्ध नमून ए अधिनियमांवये स्थानबद्धतेसारखी कठोर प्रतिबंधक कारवाई करण्याचे अधिकार पोलिसांना प्राप्त झाले आहेत